इस्टेट कमी पण घरातल्या भांड्यांवरच माझं नाव जास्त आहे.
ज्या पोरी खऱ्या प्रेमाच्या शोधात असतात, काय माहित त्यांना माझा भाऊ का दिसत नाही.
अशी कोणती गोष्ट आहे हो जी तुम्ही बघून पण तोडू शकत नाही?
तुझं थोबाड.
तू रात्री झोपेत मला शिव्या देऊ लागलीस का?
हा तुझा भास होता.
भास म्हणजे?
की मी झोपेत होती.
शादी के पहले आप मुझे जान जान क्यों कहते थे?
अरे क्योंकि आप मेरी जान थी।
और अब?
अब जान लेवा हो।
चूक तुझी आहे, चूक तुझीच आहे.
बायको कोणाची आहे?
बायको माझी.
मग चूक पण तुमचीच.
तुला माहितीये का, सुंदर पोरींना ना मोस्टली दाताचा लय प्रॉब्लेम असते, खालीवरी असते खेकड्यासारखी.
माझे बघ किती छान आहेत.
हा ना, तू सुंदर कुठे आहेस पण? अयो, खरंच सुंदर नाहीस बाबा. तुला का म्हणू का तुझ्या समाधानासाठी म्हणू का?